Maharashtra homeo doctors association अंतर्गत पारिवारिक दिवाळी मिलन सोहळा व डॉक्टर निलेश केचे यांच्या सीएमईचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये मंचावर अध्यक्ष डॉक्टर प्रताप ठोके, डॉक्टर निलेश केचे, डॉक्टर आरती केचे, डॉक्टर स्वाती पडोळे, सचिव डॉक्टर प्रेमकुमार तापडिया यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे व्याख्याते डॉक्टर निलेश केचे यांनी मणक्याचे आजार, मानेचे आजार याबद्दल होणाऱ्या तक्रारी आणि घ्यावयाची काळजी यावर अमूल्य असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे आयोजन प्रकल्प संचालक डॉक्टर स्वाती पडोळे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर बाबूराव निंभोरकर तसेच डॉक्टर स्नेहल वानखडे यांनी केले.
आनंद कंदा उठी सरली राती, उठी सरली राती.
लेडी विंगतर्फे दिवाळी सणाचे उत्कृष्ट असे नाट्यमय सादरीकरण करण्यात आले, ज्यामध्ये भारतीय संस्कृतीचे दर्शन झळकून आले. यामध्ये डॉक्टर प्रिया मोहोड, डॉक्टर राणी चौधरी, डॉक्टर स्नेहा पिंजानी, डॉक्टर मिनल चौधरी, डॉक्टर शीतल चौधरी, डॉक्टर माधुरी सोसारिया, डॉक्टर शीतल आचार्य यांनी उत्कृष्ट असे सादरीकरण केले. तसेच लहान मुलांसाठी ओपन टॅलेंट शो, ज्यामध्ये लहान मुलांच्या नृत्य, गायन, पियानो, गिटार प्लेईंगसारख्या कलागुणांना वाव मिळावा. सर्वरित्या कार्यक्रमाला भरघोस असा प्रतिसाद मिळाला, ज्यामध्ये कार्यकारिणी सदस्य सोबतच सदर कुटुंबियांनी देखील प्रार्थनीय उपस्थिती लावली. Vidarbha news bureau, Amravati.